मी हेड मसाज केला आहे किंवा हेअर स्पा केला आहे हे ऐकायला आणि बोलायला आजच्या पिढीला खूप छान आणि मॉडर्न असल्याचं फील येतं. तेच मी तेल लावलं आहे किंवा केसांची चंपी केली हे ऐकलं की जसं काय फार जुन्या रूढीतले आहोत की काय असा त्यांना फील येतो. असं का होतं आहे बरं? आपल्या आजी, आई ह्या नव्हत्या का तेल लावत? आणि त्यांचे केस अजूनही किती सुंदर आहेत आणि होते पण. मग तेलाच्या बाबतीत एवढा प्रॉब्लेम का आहेत? काही चेंजेस आहेत आजच्या लाईफस्टाईलनुसार, नक्कीच याच्यामध्ये काही बदल आहेत, पण नक्की काय आणि कसे ते पाहूया आज आपण. तर नमस्कार, डॉक्टर लेडीच्या ह्या सेशनमध्ये आपण साध्या सोप्या मराठी भाषेत सगळ्या हेल्थ, स्किन आणि केसांशी रिलेटेड सगळे व्हिडिओ पाहत असतो. तर अशा साध्या सोप्या सरळ मराठी भाषेतल्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब आणि लाईक लाईक करा डॉक्टर लेडी ह्या माझ्या सेशनला. तर हजारो वर्षांपूर्वी आयुर्वेदाने शिरोअभ्यंग म्हणजेच केसांना तेल लावणं हा एक रिच्युअल म्हणजे हा एक हे कर्म म्हणून सांगून ठेवलेलं आहे. जुन्या काळात पण अगदी राण्या महाराण्या तेल लावणं ही एक अगदी सोहळा असल्यासारखं ती एक रिच्युअल फॉलो करत होत्या, म्हणजे लावत होत्या. तर आयुर्वेद काय सांगतं की नित्यम स्नेहाद्र शिरसाहा शिरशूलम न जायते न खालित्यम न पालित्यम न केशः प्रपंतिश्च. म्हणजे जे रेग्युलर केसांना तेल लावतात त्यांना कधीही डोकेदुखी हा प्रकार होत नाही. त्याचबरोबर त्यांचे केस गळणं, तुटणं, सफेद होणं किंवा पातळ होणं हा सुद्धा प्रकार त्यांच्यामध्ये जाणवत नाही किंवा आढळून येत नाही, असं आयुर्वेद आपला अगदी पाच हजार वर्षापूर्वीच आयुर्वेदाने सांगून ठेवलेलं आहे. आयुर्वेदाने केसांच्या बाबतीत काय सांगितलेलं आहे तर रसरक्त मांस मेद हे जे असे सप्तधातू आहेत त्यातला अस्थि म्हणजेच आपला हाडं हा जो धातू आहे त्याचा उपधातू म्हणजे हाडांपासून नख आणि केस तयार होतात. म्हणूनच पहा तुम्ही आपल्याकडे लहान मुलाला तेलाने खूप मसाज केला जातो आणि असं सांगतात की त्याची हाडं बळकट झाली पाहिजेत, कारण ते तेल हाडांमध्ये मुरतं आणि हाडांपासून जो बनणारा केस आणि नख हा धातू आहे तर केस हे छान बनतात. म्हणून लहानपणीही बाळांना तेलाचा मसाज केला जातो स्किनसाठी आणि स्पेशली केसांसाठी सुद्धा. तर मग आत्ता एवढा प्रॉब्लेम काय आहेत त्या तेलाच्या बाबतीत? तर मॉडर्न कन्सेप्ट असं सांगतं की हेअर फॉलिकल म्हणजे केसांच्या खाली एक जी सिबेशियस नावा ग्लँड ग्लँड असते त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली तेल असतं आणि ते तेल तुमच्या केसांना ऑइलचा पुरवठा करत असतं तेलाचा, तर तुम्हाला वरतून तेल लावायची गरज नाही असं मॉडर्न सांगतं. पण त्यातही आता केसांचे खूप प्रकार आहेत, तर नक्की आपण काय केलं पाहिजे? आयुर्वेदानुसार वात, पित्त, कफ ह्या तीन पद्धतीचे केस असतात. वाताचे केस हे कुरळे, कमी लांबीचे, ड्राय आणि थोडेसे फ्रीझी म्हणजे असे तुटलेले असे असतात. पित्ताचे केस थोडेसे मध्यम, मऊ, बऱ्यापैकी लांब आणि छान असतात. तर कफाचे अतिशय सुंदर, खूप लांब आणि दिसायलाही फार छान असे केस असतात, असं आयुर्वेदाने त्याचं वर्णन केलेलं आहे. तर मॉडर्न कन्सेप्टनुसार न ड्राय आणि ऑइली असे दोनच पद्धतीचे केस सांगितलेले आहेत. तर आपण ह्याच दोघांना एकत्र कन्सेप्टमधून पाहूया की वाताचे केस म्हणजे ड्राय आणि पित्त कफाचे केस म्हणजे ऑइलीमध्ये, आणि याच्यानुसार आपण काय केलं पाहिजे ते पाहूया आपण. तर वाताचे केस किंवा ड्राय केस असतील तुमचे तर त्याच्यामध्ये कसं तेल लावायचं, तर आठवड्यातून ॲटलिस्ट ड्राय केस असतील तुमचे तर दोन ते तीन वेळा वाताच्या केस केसांसाठी स्पेशली बदाम ऑइल लावू शकता तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला खूप छान फरक पडेल. ॲटलिस्ट दोन ते तीन चमचे किंवा तुमच्या केसांची किती लेंथ आहे त्याच्यानुसार तुमच्या केसांना तुम्ही तेल लावलं पाहिजे. तेल लावताना ते कोमट असलं पाहिजे, थंड तेल कधीही लावू नका, त्याचा काहीही यूज होत नाही. तेल हे कोमट करून मगच लावलं पाहिजे. आता कशा पद्धतीने लावायचं, तर केसांचा भांग करून केसांच्या मध्ये तेल लावण्याची पद्धत अशी आहे की तुम्ही बोटांनी घेऊन प्रत्येक भांगामध्ये ते तेल टॅप करा, किंवा दोन नंबर आहे कॉटनचा गोळा घ्या कापसाचा, तो तेलामध्ये बुडवा आणि त्याने भांग करून तो पूर्ण स्काल्पला ते लावा आणि मग हळूवार मसाज करा. किंवा तीन नंबर जे ड्रॉपर असतात, एअर ड्रॉप किंवा ह्याच्या त्या ते ड्रॉपर्स असतात, त्या ड्रॉपरनी ऑइल घ्या आणि ते कोमट ऑइल तुमच्या भांगांच्या मध्ये तुम्ही लावा, जेणेकरून तुम्हाला खूप छान तेल बसेलही आणि तसे मसाज करायला ते फार सोपं जाईल. त्यानंतर सेम पद्धतीने जर तुमचे ऑइली केस असेल तर काय केलं पाहिजे, आठवड्यातून ॲटलिस्ट एकदा जरी तेल लावलं, ते पण धुण्याच्या आधी फक्त अर्धा ते एक तास आधी, आणि वातामध्ये मात्र ड्राय केसांमध्ये रात्रभर तेल ठेवा. ऑइली स्किनमध्ये तुम्ही एक तास जरी आधी तेल लावलं तरी सफिशियंट आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही एक तासानंतर नॉर्मल हेअर वॉश केला तरी चालेल. दोन्हींमध्ये तेल लावल्यानंतर जाड असे जो टॉवेल असतो तो गरम पाण्यामध्ये भिजवून तो पिळून घ्या आणि तो केसांना ॲटलिस्ट एक पाच मिनटं तरी लावून ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही जे लावलेलं तेल आहे त्या गरम वाफेमुळे ते पेनिट्रेट होतं आणि मुळांपर्यंत जातं आणि व्यवस्थित ते मुरतंही आणि केसांनाही खूप छान अशी शाईन येते. तर हा आहे तेल लावण्याचा आणि ठेवण्याचा प्रकार. आता याच्यानंतर ती जी पुढची गोष्ट आहे की तेल कुठलं आणि कशा पद्धतीचं लावलं पाहिजे. तर तेल हे नॉर्मल जर तुमचे जसं सांगितलं वाताच्या केसांसाठी बदाम ऑइल, पित्ताचे केस असतील तर नारळ तेल, म्हणजे जर गरमी खूप हीट असेल तुम्हाला, कफ कफाचे केस असतील म्हणजे ऑलरेडी ऑइली जर ऑइल केस असतील तर तुम्ही ऑ ऑलिव्ह ऑइल वगैरे लावलं तरीही चालेल. डॅन्ड्रफ असेल तर नीम तेल म्हणजे कडुलिंबाचंच तेल लावा, त्याचे खूप छान रिझल्ट्स तुम्हाला येतील. आता ही झाली तेल लावण्याची कन्सेप्ट.
तेल तर तुम्हाला लावायचंच लावायचं आहेच आहे, मग त्याची पौष्टिकता कशी वाढवता येईल? तर तेलाबरोबर तुम्ही जे जेव्हा मसाज करणार असेल तर त्या तेलामध्ये rosemary oil, tea tree oil, lavender oil किंवा इसेन्शियल ऑइल्स यात याचे कुठलेही दोन ते तीन थेंब तेलामध्ये लावून टाकत जा आणि मगच लावत जा. त्याने तेलाचं न्यूट्रिशन आणि अजून पौष्टिकता जी असते ती वाढते. तर ही आहे तेल पौष्टिक करण्याची कन्सेप्ट. त्याचबरोबर तेल जसं तुम्ही वरून लावता त्याच पद्धतीने जर अणुतेल म्हणजे नाकामध्ये आठवड्यातून जर दोन ते तीन वेळा अणुतेलाचे दोन ते तीन थेंब जरी टाकले तुम्ही तरीही ते केसांच्या मुळापर्यंत जातं आणि केसांची वाढ व्हायलाही खूप छान मदत होते. तर डॅन्ड्रफवर आणि केसा अणुतेल म्हणजे नस्य याच्यावर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, आपण ने आपण नेक्स्ट त्याच्यावर व्हिडिओ जरूर बनवू. तर ही आहे तेलाची सगळ्या पद्धतीची कन्सेप्ट. आता दुसरं आहे की तेल दिवसभर लावून ठेवावं का, का फक्त थोडा वेळ ठेवावं? तर दिवसभर अजिबात तेल लावलं नाही पाहिजे. ही कन्सेप्ट खरोखरीच चुकीची आहे, कारण दिवसभर तुम्ही बाहेर फिरता त्यावेळेला जी धूळ, आता सध्या पोल्युशन आहे, ते सगळं तुमच्या केसांवर चिकटतं, त्याच्यामुळे वेगवेगळे स्काल्पचे आजार होतात, डॅन्ड्रफ होतो, फंगस तयार होतात आणि केस डॅमेज होतात. जर अगदीच तेल लावलेलं असेल तर तुम्ही स्कार्फ लावून बाहेर जाऊ शकता, पण शक्यतो उन्हामध्ये तेल लावून जाऊच नका किंवा दिवसभर तेल लावूही नका. शक्यतो तेल हे संध्याकाळी सहा नंतर जेव्हा कफाचा पिरियड सुरू होतो त्यावेळेलाच थोडंसं कोमट करून मग तेलाचा मसाज केला तर ते तुमचं नर्वस सिस्टीमला डोकं शांत ठेवायलाही हेल्प करतं. सो तेल हे नक्कीच लावलं पाहिजे, फक्त तुमच्या केसांच्या प्रकारानुसार किती वेळ कसं आणि कधी ते आपण ह्या व्हिडिओमधून पाहिलं. तर तेलाला स्किप करू नका, फक्त त्याचं प्रमाण कमी ठेवा. तुम्ही खूप तेल लावलं म्हणजे खूप केस वाढणार आहेत ही कन्सेप्टच चुकीची आहे. तेलांना अग केसांना अगदी गरजेचं असतं तेवढंच तेल लावा जेवढं मुरतंय. खूप तेल अजिबात लावू नका, त्याच्यामुळे अजून डॅन्ड्रफ होण्याचे आणि पिंपल्स येण्याचे प्रकार होतात. तर अशाच पद्धतीच्या माहितीपूर्वक व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा डॉक्टर लेडी लेडीला. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. नमस्कार.